स्वतःमध्ये हे बदल करा, स्वतःसाठी, इतरांसाठी नाही. नेहमी लक्षात ठेवा, ज्या ठिकाणी आपल्याला बोलावलं नाही त्या ठिकाणी कधीही जायचं नाही. आपल्याला न बोलवलेल्या ठिकाणी जाऊन आपला अपमान करून घ्यायचा नाही. समोरच्याचा मान ठेवताना, आदरातिथ्य करताना समोरचा आपल्याशी कसं वागतो आहे याकडेही लक्ष द्या. नाहीतर समोरच्याला आपण मान देत आहोत आणि समोरचा आपला पान उतारा करत आहे. स्वतःची किंमत स्वतः ठेवली तर समोरचाही तुमची किंमत ठेवेल. ज्या गोष्टी समोरचा स्वतःहून आपल्याला सांगत नाही तोपर्यंत त्या गोष्टी तुम्ही स्वतःहून समोरच्याला विचारायच्या नाहीत. कारण नसताना इतरांच्या आयुष्यात आपण लुडबुड करता कामा नये. समोरच्याला जेव्हा वाटेल एखादी गोष्ट शेअर करावी तेव्हा तो करेल. ज्या ठिकाणी आपल्याला शेवटला बोलवलं जातं त्या ठिकाणी तर चुकूनही जायचं नाही, कारण तिथे आपल्याला बोलवण्याची कुणाचीही इच्छा नसते. त्यामुळे अशा ठिकाणी जाऊन आपलं महत्त्व कमी करून घ्यायचं नाही. त्या लोकांना नशिबाला दोष देण्याचा काहीही अधिकार नाही ज्या लोकांनी यश मिळवण्यासाठी काहीही प्रयत्न केले नाहीत, कष्ट घेतले नाहीत, मेहनत केली नाही. कारण नशीबही त्यांना साथ देतं ज्यांची मेहनत घेण्याची, कष्ट करण्याची तयारी असते. आयुष्याला कधीही दोष देत बसू नका, त्याने काहीही होणार नाही. उलट असे काहीतरी करून दाखवा की जे लोक तुम्हाला सोडून गेले आहेत त्यांना त्यांच्या जाण्याचा पश्चाताप होईल. एक गोष्ट कायम लक्षात ठेवा, आयुष्यात प्रत्येक गोष्ट नशिबाने मिळत नसते. काही गोष्टी मिळवण्यासाठी परिश्रम घ्यावे लागतात, स्वतःला सिद्ध करावं लागतं. माणसांचे खरे चेहरे आणि स्वभाव ओळखायचे असतील तर फक्त एवढंच म्हणा, मी अडचणीत आहे. बाकी तुम्हाला काहीही करण्याची गरज पडणार नाही आणि तुम्हाला समोरच्याचा स्वभाव आणि खरा चेहरा दिसून येईल. उंच उडण्यासाठी पक्ष्यांना पंखांची गरज असते, माणसाला नाही. माणूस जेवढा जमिनीवर राहील तेवढीच त्याची प्रगती होत राहील आणि तो माणसात राहील. आयुष्यात काही जखमा अशा असतात ज्या दिसतही नाहीत आणि कोणाला सांगताही येत नाहीत आणि दाखवताही येत नाहीत, पण त्यांचा त्रास मात्र कायम होत असतो. जेव्हा जेव्हा तुमच्या आयुष्यातून तुमची जवळची माणसं दूर जायला लागतील तेव्हा समजून जा, एकतर त्यांचं तुमच्याकडून होणारं काम पूर्ण झालेलं आहे किंवा मग तुम्ही त्यांच्यासाठी काहीही कामाचे नाही. कारण जमानाच असा आहे की काही काम असल्याशिवाय कोणीही जवळ राहत नाही.
जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर देवळात जाऊन देवाला फुलं, हार, नारळ, प्रसाद ठेवण्याची गरज नाही. कारण जर तुमचा स्वतःवर विश्वास नसेल तर तुम्ही ज्याला देव मानता त्या देवाचा तुमच्यावर काय विश्वास बसणार? ज्या ठिकाणी तुम्हाला महत्त्व दिले जात नाही त्या ठिकाणी जायचं नाही आणि अशा व्यक्तीलाही महत्त्व द्यायची गरज नाही जो तुमचा सतत अपमान करतो. पण काही लोक अगदी याच्या उलट वागतात. जिथे त्यांचा नेहमी अपमान होतो तिथेच ते जातात आणि त्याच व्यक्तीला जवळ करतात जो त्यांचा सतत अपमान करत असतो. आयुष्यात आपले महत्त्व ओळखून समोरच्या व्यक्तीसोबत वागायला शिका. मोठे व्यक्ती तर त्या असतात ज्यांना भेटल्यानंतर आपल्यात काहीतरी कमी आहे किंवा आपण छोटे आहोत याची जाणीव आपल्याला होत नाही किंवा तशी ते त्यांच्या वागण्यातून करून देत नाहीत. कधीकधी आयुष्यात संयम ठेवणं गरजेचं आहे. संयम ठेवला नाही तर तुमच्या हातून त्याही गोष्टी जातात ज्या तुम्हाला मिळणार असतात. जीवनात बऱ्याच वेळेस त्याच लोकांना धोका मिळतो जे लोक स्वभावाने साधे आणि सरळ असतात, कारण असे लोक लवकर चुकीच्या व्यक्तींवर विश्वास ठेवतात. माणसाला समजणे अवघड आहे, कारण माणूस वेळेनुसार आणि परिस्थितीनुसार स्वतःला बदलत असतो. आज जी व्यक्ती म्हणते मी तुझ्यासाठी जीव द्यायलाही तयार आहे, पण काही काळानंतर तीच व्यक्ती समोरच्या व्यक्तीचा जीव घ्यायलाही तयार होते. या सगळ्यामध्ये बदललं काय तर फक्त वेळ आणि परिस्थिती. जीवनामधील प्रत्येक आनंद हा पैशावर अवलंबून नसतो तर परिस्थितीवर अवलंबून असतो. एक मुलगा सिग्नलवर फुगे विकून खुश असतो तर दुसरा फुगे विकत घेऊन खुश असतो. सगळ्यांच्या आयुष्यात अडचणी येतात आणि कधीकधी परिस्थिती अशी असते की त्या अडचणींचा सामना करण्याशिवाय तुमच्याकडे दुसरा पर्याय नसतो. त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण अशाही परिस्थितीत आनंदी राहणं हे तुमच्या हातात असतं. आयुष्य हे कबड्डीच्या खेळाच्या नियमाप्रमाणे चालतं. जेव्हा तुम्ही यशाच्या जवळ जाता तेव्हा तुमच्या जवळचे लोक तुम्हाला खेचण्यासाठी येतात. वेळ हा प्रत्येकाला मिळतो आपली परिस्थिती बदलण्यासाठी, आपलं आयुष्य बदलण्यासाठी, पण आयुष्य परत मिळत नाही आणि गेलेली वेळ देखील परत आणता येत नाही. बऱ्याच वेळेस ज्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात त्या आपण विसरून जातो आणि ज्या विसरायच्या असतात त्या पुन्हा पुन्हा लक्षात येतात आणि त्यांचा त्रास होतो. जिथे चूक नसेल तिथे वाकू नका, झुकू नका आणि जिथे मान नसेल तिथे कधीही जाऊ नका. लक्षात ठेवा, आपल्या अपमानाचा बदला हा कधीही समोरच्या सोबत भांडून घ्यायचा नसतो, तर त्याच्यापेक्षा अधिक यशस्वी होऊन घ्यायचा असतो.
चांगले आणि खरे लोक कधीच कुठल्याच गोष्टीचा दिखावा करत नाहीत. ते नेहमी साधी राहणी आणि उच्च विचार यावर विश्वास ठेवून चालतात. या उलट धूर्त, लबाड लोक आपल्याजवळ ज्या गोष्टी नाहीत त्या गोष्टींचा देखील दिखावा करतात. इतरांकडून त्या गोष्टी घेऊन त्या गोष्टींचा सुद्धा दिखावा करायला ते कमी करत नाहीत. चांगले लोक कधीच आपला चांगुलपणा बोलून किंवा ओरडून सांगत नाहीत. या उलट खोटं बोलणारे आणि लबाड लोक आपण खरं बोलत आहोत हे ओरडून ओरडून सांगतात, कारण त्यांचं खोटं त्यांना लोकांना पटवून द्यायचं असतं. जेव्हा आयुष्यामध्ये काही चांगलं घडत असतं तेव्हा चांगले लोक त्याचं क्रेडिट आपल्या सोबतच्या बरोबरीच्या लोकांना देतात आणि या उलट लबाड लोक त्याचं क्रेडिट स्वतः घेतात. जे काही चांगलं झालं ते फक्त माझ्यामुळे झालं, मी केलं असं म्हणतात. आणि अगदी शेवटचं सांगायचं झालं तर जीवनामध्ये तुम्हाला आनंदी राहायचं असेल तर हा एक मंत्र नेहमी लक्षात ठेवा. कोण काय करतो, कशासाठी करतोय आणि का करतोय या गोष्टींपासून स्वतःला जेवढं लांब ठेवता येईल तेवढं तुम्ही लांब ठेवा, तरच तुम्ही आनंदी आणि खुश राहू शकाल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये.